ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सोमवार, कार्तिक मास कृष्ण पक्ष तृतीया, मृग नक्षत्र, सिद्ध योग आणि वणिजकरण. मित्रांनो, त्याचबरोबर आज संकष्टी सुद्धा आहे. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपल्या प्रेमाचा प्रस्ताव आज मान्य होईल आणि आपल्याला तशी योग्य संधी सुद्धा आज मिळेल, लाभ होईल. वृषभ राशी, आज झालेल्या चुकीच्या निर्णयांचा आज आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यामुळे कुठलेही निर्णय घेताना चुकणार नाही याची मात्र आपण विशेष काळजी घ्या, काळजी घेऊन निर्णय घ्या. मिथुन राशी, आज महत्त्वाच्या कामासाठी आपल्याला अचानक कुटुंबापासून कदाचित लांब जावे लागू शकते किंवा लांब राहावे लागू शकते, याची काळजी घ्या, मानसिक तयारी ठेवा. कर्क राशी, आज कुठल्याच वादविवादात आपण स्वतःहून पडू नका, चूक नसतानाही कदाचित आज आपल्याला मोठी हानी होऊ शकते. सिंह राशी, व्यवसाय वृद्धीसाठी घेतलेले निर्णय व नवीन केलेले प्रयोग आपले यशस्वी ठरतील, कामी येतील. कन्या राशी, यात्रा सहल क्षेत्रातील व्यावसायिकांना व्यवसाय वृद्धीसाठी उत्पन्नासाठी नवीन नवीन दालन उप-, उपलब्ध होतील किंवा त्या व्यवसायामध्ये वाढ सुद्धा होण्याची शक्यता आहे, लाभ होतील. तूळ राशी, आधी कोणाचे घेतलेले उसने पैसे असतील, कर्ज असतील तर लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करा, अन्यथा अशा कर्जा प्रकरणातून आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो, मानहानी होऊ शकते. वृश्चिक राशी, हितशत्रू आज कदाचित आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, आपल्या कामामध्ये अडचण सुद्धा निर्माण करू शकतात, त्यामुळे आपण सावध व सतर्क राहा. धनुराशी, वैवाहिक जीवनात आज खूप दिवसाने खेळीमेळीचे वातावरण असेल, आनंदी वातावरण असेल, जोडीदाराबरोबर आपल्याला वेळ घालविता येईल. मकर राशी, एखाद्या आमिषाला आज बळी पडून आपण त्रासातही पडू शकता, त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा सारासार पूर्ण विचार केल्याशिवाय त्यात गुंतवणूक किंवा इतर काही गोष्टीत हस्तक्षेप करायला जाऊ नका, सावध व सतर्क राहा. कुंभ राशी, नोकरीच्या शोधात जर आपण असाल तर आपल्याला आज नवीन संधी उपलब्ध होऊ शकते, नवीन संधी प्राप्त होऊन नवीन नोकरी सुद्धा प्राप्त होऊ शकते.
मीन राशी, आज मोठ्या कार्यक्रमामध्ये किंवा समारंभामध्ये आपण भाग घ्याल. नवीन भेटीगाठी होतील, लाभ होतील. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.